जागतिक औद्योगिक क्रांती. पृथ्वीवरील प्रत्येक देश या ना त्या कारणानं महायुद्धांमध्ये भरडले जात असतानाच जागतिक औद्योगिक क्रांतीचे वारे सर्वत्र वाहत होते. आपल्या भारतामध्ये ही औद्योगिक क्रांती ब्रिटिश राजवटीत ब्रिटिशांच्या सोयीनुसार हळूहळू आकार घेत होती. खऱ्या अर्थानं ही क्रांती भारतामध्ये घडायला स्वातंत्र्यप्राप्तीनंतर काही काळ जावा लागला. बदलांच्या या युगामध्ये खेड्यांमधून दडलेला खरा भारत शहराकडे धावू लागला. शहरांच्या मानानं खेड्यांचा विकास मात्र मंद गतीनं चालू राहिला. शहरं माणसांच्या गर्दीनं फुलू लागली. Maharashtra तील काही प्रमुख शहरांमध्ये इतर राज्यातील जनतेचा देखील स्थलांतराचा आलेख वाढतच राहिला. राज्य सरकारवर यामुळं सर्वच बाजूनी ताण वाढत गेला आणि भारत देशाची खरी अर्थवाहिनी असणाऱ्या खेड्यांचा विकास मात्र खुंटतच राहिला. प्रचंड प्रमाणावर होणाऱ्या या स्थलांतरांमुळं शहरांवरील ताण आज देखील वाढतोच आहे. पायाभूत सुविधा जरी मिळत असल्या तरी त्या प्रमाणात त्यांना उपभोगणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या शहरी समस्यांशी झुंजण्यातच सरकारी तिजोरीवर प्रचंड ताण निर्माण होत आहे. या समस्यांचा सामना करतानाच वेगवेगळ्या पर्यायांवर देखील सरकार विचार करत आहे. भूतलावर जमीन तितकीच आहे. नव्या जमिनीची निर्मिती शास्त्रज्ञ देखील करू शकत नाहीत. लोकसंख्येचा विस्तार अफाट आहे. भारतातच दोन हजार दहा अकरा मधील जनगणनेच्या रिपोर्टनुसार आपल्या लोकसंख्येनं एकशे एकवीस कोटींचा टप्पा पार केलेला आहे. वाढणाऱ्या नागरी वस्त्यांमुळं हिरव्या पट्ट्यांचे पिवळ्या पट्ट्यांमध्ये रूपांतर होत आहे. अन्नधान्याचं क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. मूळ शेतकरी वयोमानानं कमी होत आहे. त्याची पुढची पिढी शेती क्षेत्रातील राबणूक आणि निसर्ग असमतोलामुळं मिळणारं मर्यादित शेती उत्पन्न पाहून या क्षेत्राकडं पाठ फिरवून नोकरी किंवा इतर व्यवसायासाठी शहराचा रस्ता धरत आहेत. काही युवक शेतकरी उद्योजकांना आपल्या अमूल्य जमिनी उद्योग उभारणीसाठी विकून टाकत आहेत आणि जे शेतकरी प्रामाणिकपणे शेती करत आहेत ते अनेक समस्यांचा सामना करत आहेत आणि याचा बोजा शेवटी सरकारवरच पडतो आहे. Maharashtra Agro Development Corporation M A D C ही एक नवीन क्रांती घडवणारी अभिनव संकल्पना इथं आम्ही सादर करतो आहोत.
Maharashtra राज्यामध्ये पस्तीस जिल्हे, तीनशे त्रेपन्न तालुके आणि त्रेचाळीस हजार सातशे अकरा इतकी खेडी आहेत. राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्रफळ तीन कोटी आठ लाख चौरस किलोमीटरपैकी दोनशे तेवीस लाख हेक्टर क्षेत्र हे पिकाखाली आहे. उघडच आहे, M A D C करता लागणारं प्रमुख भांडवल म्हणजे मोकळी जमीन आपल्याकडं विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. पायाभूत सुविधा सरकारनं उपलब्ध करून दिल्यास Maharashtra तील अकरा ते बारा कोटी लोकसंख्येपैकी साधारणतः दीड कोटी ॲग्रो उद्योजक इथं निर्माण होणार असून सहा कोटी जनतेला रोजगार प्राप्त होणार आहे. या क्रांतिकारी संकल्पनेच्या अंमलबजावणीमुळं कित्येक फायदे लोकांबरोबरच सरकारला देखील मिळणार आहेत. शेतीमुळं इतर कित्येक पूरक व्यवसाय निर्माण होतात आणि म्हणूनच सरकारनं शेती व्यवसायाला अत्यावश्यक सार्वजनिक सेवेचा दर्जा बहाल करावा. ज्या जिल्ह्यांमध्ये सुपीकता आहे तिथं सरकारनं साठ टक्के क्षेत्रफळ हे शेती व्यवसायासाठी, वीस टक्के रहिवासासाठी आणि वीस टक्के जमीन ही इतर पूरक उद्योगधंद्यांसाठी बंधनकारक करावी. प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरनी अन्नधान्य उत्पादन क्षेत्राचं नियोजन करून आपल्या जिल्ह्याची गरज भागून शिल्लक उत्पन्न देश आणि विदेशातील इतर दुष्काळी किंवा गरीब जनतेसाठी पाठवून द्यावा. या थोर कार्यातून मानवतेचं कर्तव्य देखील पार पडेल. M A D C प्रत्येक जिल्ह्यात सुखी जनता, निश्चिंत सरकार. या संकल्पनेतून Maharashtra देशात निर्माण होईल शेतजमीन उद्योजक शिक्षित शेतकरी कुटुंबांची वसाहत म्हणजेच ॲग्रो सिटी टाउनशिप. या संकल्पनेच्या काही आवश्यक बाबी आणि आदर्श कलमं अशी आहेत. नदीपात्राच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या शेतजमिनी, तलाव आणि धरणाच्या परिसरात असणाऱ्या जमिनी, तसंच पाणी सुविधा नसलेले परंतु पिकाऊ जमीन क्षेत्र, त्याचप्रमाणे पाच एकर किंवा अडीच एकरमध्ये शेतकरी उद्योजक कुटुंब, हिस्सा फक्त शेती उत्पादनामध्ये, शेत जमिनीमध्ये वाटणी, हिस्सा अगर वारसा हक्क नाही. सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत फक्त शेती आणि शेती. शेतात घर नव्हे तर घराच्या परिसरामध्ये शेती. संपूर्ण सेंद्रिय शेणखत वापरून मिश्र पीक पद्धत, ठिबक सिंचन पद्धतीनं पाणी पुरवठा, घर परिसरामध्ये गोठा, आधुनिक धान्य कोठार, कोल्ड स्टोरेज, गेस्ट हाऊस, गोबर गॅस, शेणखत, सेंद्रिय खत प्लांट्स, पन्नास हजार लिटर स्टोअर पाणी टाकी, ग्रीन हाऊस, रोपवाटिका, अन्न उत्पादन विक्री काउंटर इत्यादी. या ॲग्रो टाउनशिपमध्ये पूर्णतः नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर.
पर्जन्य काळामध्ये निसर्ग मानवाला पाण्याच्या स्वरूपात मोठं भांडवल मोफत उपलब्ध करून देतो. त्याचा योग्य विनियोग करण्याची योजना M A D सीमुळं शक्यप्राय आहे. पूरक्षेत्र सोडून इथं प्रत्येक युनिटची उभारणी होते. इथं पाच एकर किंवा अडीच एकरच्या प्रत्येक युनिटपर्यंत नदीचं पाणी थेट पाईपलाईननं आणून आधुनिक ठिबक पद्धतीनं शेतापर्यंत आणलं जाईल. विस्तीर्ण शेतजमिनीमध्ये त्या त्या परिसरातील जमिनीचा कस, प्रत यानुसार विविध पिकांची उत्पादनं आपल्याला घेता येतील. सर्व प्रकारची पिकं ही आधुनिक अवजार यंत्र सामग्रीचा वापर करून करण्यात येतील. शेतामध्ये बोर, विहीर याशिवाय पाणी स्टोरेजची व्यवस्थाही असेल. यासाठी लागणारी वीज सरकारनं दररोज चार ते सात या वेळेत उपलब्ध करून द्यावी. इतर ठिकाणी म्हणजे शेत, अंतर्गत रस्ते, घर इथं वीज ही सौर ऊर्जेचा वापर करून मिळवली जाईल. संपूर्ण परिसरामध्ये रस्ते हे मुरुम पद्धतीचे आणि समान पातळीमध्ये असतील. संपूर्ण परिसर हा विविध जातींच्या वृक्ष लागवडीनं संपन्न राहील. अशा आदर्श बाबी यामध्ये समाविष्ट आहेत. शेतकरी कुटुंबाचं घर म्हणजे एक युनिट हे कौलारू पद्धतीनं, जेणेकरून इथं पक्ष्यांना देखील राहता येईल असंच असेल. याशिवाय गेस्ट हाऊससह धान्य कोठार, कोल्ड स्टोरेज, ग्रीन हाऊस, रोपवाटिका, चार जनावरांचा गोठा आणि खत प्लांट, शेणखत आणि गांडूळ खत अशा सेंद्रिय पद्धतीचे, म्हणजे चार समूहांच्या कुटुंबांच्या या प्रत्येक शेतकरी कुटुंबाला सरकारमार्फत शेती आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी आठवड्यातील पूर्ण तीन दिवस हा युनिटवर द्यावा. कृषी अधिकाऱ्यांनी तीन दिवस संशोधनासाठी आणि इतर हे मार्गदर्शनासाठी द्यावेत. प्रत्येक महिन्याला शहरी कचऱ्याच्या पाच ट्रॉलीज शेतकरी कुटुंबाला खत निर्मितीकरता मोफत उपलब्ध करून द्यावे. उत्पादित धान्य शेतकरी बारा महिने स्वतःच्या जाग्यावरून विक्री करेल. व्यापारी आणि वितरण प्रणालीनं प्रत्येकी पन्नास टक्के प्रमाणात शेती उत्पादन स्वखर्चानं न्यावं. याशिवाय शहरांमध्ये देखील शेतकरी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपलं उत्पादन स्वतः विकू शकेल यासाठीची व्यवस्था सरकारनं करून द्यावी. यामुळे धान्य तुटवडा आणि काळाबाजार होण्याची शक्यता नाहीशी होईल. शेती व्यवसाय हा पूर्णतः निसर्गकृपेवर आधारित आहे. यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं अंदाजपत्रक बिघडतं आणि हे टाळण्यासाठी म्हणून सर्व प्रकारची पिकं इथं घेता येतील. म्हणजे विविध भाजीपाला, फुलं, फळं आणि दुभत्या जनावरांपासून मिळणाऱ्या उत्पादनाद्वारे त्याची गरज भागून तो शिल्लक उत्पन्नाची विक्री करू शकतो. तसंच युनिटवर पाचपैकी दोन एकरात तो शंभर टन ऊसाचं पीक घेईल. सरकारनं हमीभावाप्रमाणे त्याच्या ऊसाचं पहिलं बिल दोन हजार रुपयांप्रमाणे त्याच्या बँक सेव्हिंग अकाउंटवर जमा करावं आणि उरलेली रक्कम सण किंवा उत्सव काळात त्याला देण्यात यावी. यामुळे त्याच्यावर कधीही उपासमारीची किंवा कसल्याही प्रकारच्या चिंतेची वेळ येणार नाही. Maharashtra Agro Development Corporation च्या या आगळ्या वेगळ्या ॲग्रो टाउनशिपवर महिन्यातून किमान एकदा तरी शहरातील शैक्षणिक संस्थांनी, विविध सामाजिक संघटनांनी भेट देऊन इथं श्रमदान करावं, जेणेकरून शहरी युवा पिढीला निसर्गाच्या सानिध्याबरोबरच ॲग्रो टाउनशिपचं महत्त्व देखील कळेल आणि भविष्यात त्यांचा देखील सहभाग या प्रोजेक्टमध्ये वाढू शकेल. Maharashtra Agro Development Corporation हा प्रकल्प राबवण्यासाठी सरकारनं राज्यातील उद्योजक घटकांना सहभागी करून घ्यावं. याकरिता त्यांच्या व्यवसायांसाठी विविध योजना आणि करसवलती सरकारनं उपलब्ध करून द्याव्यात. वेगानं होत असलेल्या शहरीकरणाच्या प्रक्रियेमुळं समाजस्वास्थ्यावर गंभीर आघात होत आहेत, जे वेगवेगळ्या रूपानं आपल्यासमोर सातत्यानं येत आहेत. निसर्गाच्या तापमान नियंत्रकाचा तोल ढळतो आहे. वाढत्या तापमानामुळं लोकांच्या शरीरावर गंभीर परिणाम होत आहेत. याशिवाय बिघडलेल्या समाजस्वास्थ्यामुळं ताणतणाव हे सहन करण्यापलीकडे जात आहेत. या सर्व समस्यांवर वेळीच उपाययोजना न केल्यामुळं भविष्यात त्या अधिक उग्र रूप धारण करतील, ज्याचे गंभीर परिणाम सगळ्यांनाच भोगावे लागतील. M A D सीमुळं शहरातील लोकांना इथं ॲग्रो टाउनशिपचं निरीक्षण करतानाच विसावा आणि मनशांती देखील मिळेल. शहरी ताणतणावापासून दूर येऊन काही काळ इथं ते व्यतीत करू लागल्यामुळं पर्यटन क्षेत्र वाढीला लागेल आणि यामुळं स्थानिक तसंच सरकारच्या उत्पन्नात देखील भर पडू शकेल. Maharashtra Agro Development Corporation प्रकल्पांतर्गत प्रत्येक युनिटवर शेती उद्योजक साधारणतः याप्रमाणे उत्पादन करू शकेल. दोन एकर क्षेत्रामध्ये वार्षिक ऊस उत्पादन शंभर टन, उत्पन्न साधारणतः अडीच लाख रुपये. दीड एकर क्षेत्रात वर्षातून दोन वेळा पाच टन अन्नधान्याचं उत्पादन आणि त्याची विक्री ही प्रत्येक महिन्याला. अर्धा एकर क्षेत्रात बारमाही भाजीपाला म्हणजे दररोजच्या विक्रीतून सरासरी दोनशे ते तीनशे रुपयांचं उत्पन्न. अर्धा एकर क्षेत्रात फळ फूल बागेद्वारे रोजचं उत्पन्न. त्याशिवाय शेळी कुक्कुटपालनातून वर्षातून दोन वेळा एकवीस हजार रुपयांचं उत्पन्न. चार गायी म्हैशींपासून दररोज याप्रमाणे दर आठवड्याला साधारणतः दोन हजार रुपयांचं उत्पन्न.
M A D C या प्रकल्पातून सरकारला प्रामुख्याने मिळणारे फायदे आणि उपलब्धी म्हणजे सिव्हिल टाउनशिपच्या युगामध्ये ॲग्रो टाउनशिपचा जन्म. शहरांकडे वळणाऱ्या लोकांचा ओघ थांबेल. खेड्यांच्या विकासाबरोबरच शहरांवर आलेला ताण हा नाहीसा होऊ शकेल. खेडी अधिक स्वयंपूर्ण आणि सक्षम बनतील. समान तत्वांवर आधारित शेती युनिटमुळं वादविवादांना कायमचा आळा बसेल. पोलीस, न्यायालय या व्यवस्थेवरील आणि इतर सरकारी प्रशासनावरील ताण हा खूपच प्रमाणात कमी होईल. देशाच्या इंधनात प्रचंड बचत होईल. सबसिडी, अनुदान, कर्जमाफी यासारख्या योजनांची गरजच भासणार नाही. इतर महत्त्वाच्या सरकारी कार्यक्रमांना आणि उपक्रमांना यामुळं चालना मिळेल. ॲग्रो टुरिझमचा उदय होऊन सरकारला उत्पन्नाचा एक नवीन स्रोत प्राप्त होऊ शकेल. रोजगारी वाढल्यामुळं समाजातील वंचित, असहाय्य वर्गासह सगळ्यांनाच उन्नतीचा मार्ग सापडेल. शहरातील कचरा, भटकी जनावरं यासारख्या समस्यांचं पूर्णतः निराकरण होईल. शेतकरी शेतातील धान्य कोठारातून जागेवरच करत असलेल्या शेत उत्पन्नाच्या विक्रीमुळं धान्याची होणारी नासाडी पूर्णपणे थांबेल. तसंच या संपूर्ण व्यवहारात शेतकरी आणि ग्राहक हे दोनच घटक राहतील. विविध प्रकारचे प्रदूषण थांबून निसर्गाचा बिघडलेला समतोल साधायला बहुमोल अशी मदत मिळेल. इथं शेतीबरोबरच वृक्षसंख्या वृद्धीमुळं वनसंपदेमध्ये आणि त्यापासून मिळणाऱ्या इतर फायद्यांमध्ये मोठी भर पडेल. प्रायोगिक तत्वावर आज जिल्हा तर उद्या राज्य आणि नंतर सारा देश या ॲग्रो टाउनशिपमुळे समृद्ध होईल आणि माणसाला माणूस म्हणून जीवनाचा परिपूर्ण आनंद उपभोगता येईल.